चला आजगावकर सहा नंबर घ्या.
लक्षवेधी क्रमांक सहा.
हो, पोतनीस परब येणार आहेत का विचार विचारून सांगा आम्हाला.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
ते तर शेवटी उदय सामंत गेले खाली. हा,
या ठिकाणी पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संच मान्यतेचा निकषाबाबत एक आदेश काढण्यात आलेला आहे.
आपली
या आदेशाप्रमाणे जर पाहिलं तर त्यामध्ये जे संच निकष केलेले आहेत या निकषामध्ये मुख्याध्यापक पदासाठी एकशे पन्नासची अट घातलेली आहे. ते पद राहण्यासाठी एकशे पस्तीस पर्यंतची किमान विद्यार्थी संख्या केलेली गेलेली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी शिक्षकांची पदं सुद्धा दिली गेलेली आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे जिथं एकसष्ट झाल्यानंतर पद मिळत होतं तिथं पंच्याहत्तर झाल्यानंतरच मिळेल अशा प्रकारचे आदेश त्या ठिकाणी निर्गमित केलेले आहेत. आणि हे जर बघितलं तर ह्याच्या अगोदर त्या ठिकाणी शंभर पटापर्यंत मुख्याध्यापक पदाला संरक्षण होतं, वेतनाला संरक्षण होतं. ती संख्या नव्वद पर्यंत जरी असली तरी ते पद टिकत होतं. शिक्षक आरटीई प्रमाणे जर बघितलं तर एक संख्या वाढल्यानंतर त्या ठिकाणी हे पद उपलब्ध होत होतं. आणि या निकषानुसार जर बघितलं तर वीस पटापेक्षा किमान पंधरा हजार शाळांमधील शाळांमध्ये एक शिक्षक उपलब्ध राहील तर त्या ठिकाणी एकवीस ते साठ पट संख्या असलेल्या पहिली ते पाचवी पर्यंतच्या वर्गामध्ये की ज्या एकोणतीस हजार शाळांमध्ये दोन शिक्षक उपलब्ध होतील. एका बाजूला आपण म्हणतो की समूह शाळा योजना आणायची मुलांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी, आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर त्या ठिकाणी शिक्षकांची संख्या कमी व्हायला लागलेली आहे आणि याचा या शालेय गुणवत्तेवरती मोठा परिणाम होणार आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये जर मुख्याध्यापक नसेल तर त्या शाळेमधलं प्रशासन व्यवस्थितरित्या काम होऊ शकणार नाही आणि त्या शाळेचं काम चांगल्या पद्धतीनं चालण्यासाठी हे मुख्याध्यापक पद आवश्यक आहे. आरटीईची जी तरतूद सांगते, राईट टू एज्युकेशनमध्ये सांगितलेल्या तरतुदीप्रमाणे जर बघितलं तर याच्यामध्ये या संच मान्यता निकष आणि आरटीई याच्यामध्ये बराचसा तफावत आढळते आहे. मग एका बाजूला हे आरटीई बंद केलं गेलं काय अशी सुद्धा साशंकता आमच्या शिक्षकांच्या निर्माण झालेली आहे. त्यामुळं माझा या ठिकाणी मंत्री महोदयांना विचारणा आहे की यामध्ये हे जे संच मान्यता पंधरा मार्चचा जो आदेश आहे तो आदेश त्या ठिकाणी रद्द केला जाणार का आणि पूर्वीप्रमाणेच त्या ठिकाणी संच मान्यतेचे निकष अस्तित्वात ठेवले जाणार का? त्याचबरोबर मुख्याध्यापकाचं जे पद आहे त्याच्यामध्ये प्र जिथे शाळा तिथे मुख्याध्यापक पद दिले जाणार का आणि हे निकष बदलले जाणार का?
सभापती महोदया, या लक्षवेधीचा लिमिटेड स्कोप हा मुख्याध्यापकांपुरता होता. आपण एक स्वतंत्र प्रश्न विचारलेला आहे, हा संच मान्यतेच्या संदर्भात आहे आणि तो एक नंबरला आहे. त्याच्यामुळे मी मुख्याध्यापकांपर्यंत उत्तर देतो, कारण संच मान्यतेचे अनेक प्रश्न अनेक सभासदांना विचारायचे असणार आणि त्या स्कोपमध्ये जे सगळे प्रश्न आहेत, पहिला पहिल्या नंबरची जे प्रश्नोत्तर आहेत, त्याच्यामुळे मुख्याध्यापकांच्या संदर्भात असं होतं की प्राथमिक शाळांना दीडशे आणि माध्यमिक शाळांना शंभर असा पूर्वीचा निकष होता. एकसारखा करण्याच्या दृष्टीने ते जरी दीडशे केलेलं असलं तरी काही ज्या शाळा आहेत त्यांच्यामध्ये आठवी, नववी, दहावी तीनच वर्ग असतात, त्याच्यामुळे त्यांना अडचणी निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून जी काही निवेदनं आलेली आहेत ही निवेदनं आम्ही सगळी आयुक्तांकडे पाठवलेली आहेत आणि आयुक्तांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर याच्यावर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, जेणेकरून कुठलाही अन्याय हा मुख्याध्यापक नेमताना होणार नाही. म्हणजे ज्यांच्याकडे तीनच वर्ग असतील तर त्यांना दीडशे ही संख्या गाठणं जवळजवळ अशक्य आहे, कारण तीस जरी गृहीत धरलं तरी तीस त्रिक नव्वद होतात, म्हणजे शंभर तर पाहिजेत. म्हणजे हा मला सुद्धा बेसिकली वाटतं की एकत्र करत असताना ह्या गोष्टीचा विचार केलेला नाही, कारण काही शाळा अजून माध्यमिक तशाच राहिल्या. माध्यमिकचं कसं असतं की पाचवी पासून दहावी पर्यंत असतील तर तेवढे वर्ग असतात, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्या शाळा ही संख्या गाठू शकतील, परंतु इतरांना कठीण आहे. म्हणून याचा विचार हा सकारात्मक केला जाईल आणि अहवाल प्राप्त झाल्यानंतर योग्य तो निर्णय शासन घेईल.